8 डिसेंबरला या महाराष्ट्राच्या विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत असताना पहिल्या दिवसापासून या ठिकाणी महाराष्ट्रातील सकल परीट धोबी समाजाच्या वतीनं एक धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. महाराष्ट्रातल्या सर्व महसूल विभागातून प्रत्येक दिवशी एका महसूल विभागातील कार्यकर्ते त्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. मुळामध्ये हे एका दिवसाची लढाई म्हणून नाही, तर साधारण गेल्या 30-35 वर्षापासून आम्ही सातत्यानं संघर्ष करीत आहोत. मुळामध्ये महाराष्ट्राची जी ओबीसीची यादी झाली होती, म्हणजे 170 जातींची असणारी यादी, त्या 170 78 जी काही पहिली यादी होती त्या यादीमध्येही परीट समाज महाराष्ट्राच्या ओबीसी यादीत नव्हता. त्याचं कारण असं होतं की देशातल्या 18 राज्यामध्ये ही जात अनुसूचित जातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रातही CPI बीआरआरच्या काळामध्ये भंडारा आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये ही जात अनुसूचित जातीच्या यादीमध्ये होती. त्याचा रेकॉर्ड आहे अजूनही. आता कोणत्याही एखाद्या अनुसूचित जातीच्या किंवा जमातीच्या एखाद्या जातीला SC मध्ये किंवा ST मध्ये टाकणे किंवा बाहेर काढणे इतकी सोपी प्रक्रिया नाही आहे. परंतु भंडारा बुलढाणा जिल्ह्यातल्या या सगळ्या या दोन या जातीला म्हणजे कसं काय काढलं, म्हणजे भाषिक प्रांतरचना झाली 1 मे 1960ला, परंतु भाषिक प्रांतरचना झाल्याच्या नंतर या ठिकाणी या दोन जातीचा एक पुन्हा 4-5 वर्षापर्यंत ही जात SC मध्ये नव्हती आणि OBC मध्ये नव्हती. मग ही 1965च्या नंतर ही जात हळूवार जे आहे ते OBC मध्ये टाकण्याचा प्रयत्न झालाय. मुळामध्ये की ज्या काही प्रक्रिया त्याच्यानंतर हळूहळू हळू म्हणजे कोणत्या कारणामुळे या जाती याच्यामध्ये टाकल्या आणि कोणत्या कारणामुळे काढल्या याचा कसलाही जे ते सांगोपांग या ठिकाणी जे ते म्हणजे माहिती महाराष्ट्राला दिली नाही. आणि येणाऱ्या प्रत्येक सरकारनं ज्या ज्यावेळी त्या राज्यकर्त्याला ज्या जातीची असणारी जे म्हणजे मताची आवश्यकता वाटली त्या त्या पद्धतीने त्या जाती त्याच्यामध्ये टाकण्याचं काम त्या त्या वेळच्या सरकारने केलेलं आहे, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि आता काल परवाची घटना की मराठा आणि म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा आणि कुणबी एक नावाखाली जे काही फार मोठ्या प्रमाणामध्ये हे जे काही म्हणजे ओबीसीकरण झालेलं आहे, परिस्थिती अशी आहे की SC साठी पात्र असणारा जो धोबी समाज आहे त्याला एवढ्या मोठ्या गोंधळामध्ये ओबीसीच्या असणाऱ्या त्याच्यामध्ये जिथं मराठा आणि कुणबी अशा पद्धतीने मोठी गर्दी सुरू झाली, मग त्याला काय मिळणार आहे? म्हणजे जेव्हा ही गर्दी नव्हती तेव्हाही त्याला काही मिळत नव्हतं, आता तर त्याला मिळण्याचा काही विषयच नाही. आणि एकंदरीत परिस्थिती अशी आहे की आज गावामध्ये एक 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 घर असलेलं आणि त्या संपूर्ण असणाऱ्या कुटुंबाला कसल्याच प्रकारची सरकारची मदत मिळत नाही. आपल्याला माहीत असेल की राज्यामध्ये ओबीसी मधून एक हिस्सा बाजूला काढला NT अ ब क ड नावाखाली. आता NT अ ब क ड का केला आणि कुणाला घेतलं? तर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे नेते शिवाजीराव बापू शेंडगे होते, धनगर समाजाची संख्या मोठी होती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबाला धनगर समाजाच्या मताची आवश्यकता होती. मग हळूवार स्वतंत्र 3-3.5% जे ते धनगर समाजाला स्वतंत्र सवलत देण्याचा प्रयत्न झाला. कशासाठी? समाजाची सामाजिकता, आर्थिक आणि परिस्थिती वाईट आहे किंवा कशी आहे याच्या संबंधात मी जात नाही, परंतु जिसकी लाठी उसकी भैंस. या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांची भाषा सगळेच बोलतात. पुरोगामी महाराष्ट्र, देशाच्या सगळ्या राज्यांमध्ये आमचा महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, आपण सगळेच म्हणतो. परंतु इथं पुरोगामी वगैरे किंवा सामाजिक न्याय किंवा शोषणातल्या माणसाला काही न्याय हे सगळं खोटं आहे. या ठिकाणी मजबूत पद्धतीने जे लोक रस्त्यावर येतील, ज्याची फार मोठी ताकद असेल, त्याला या राज्यामध्ये न्याय मिळाला. महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाला स्वतंत्र न्याय देण्याचा प्रयत्न झाला, NT अ ब क ड मध्ये त्याला स्वतंत्र सवलत दिली. परंतु न्हावी आहे, धोबी आहे, कुंभार आहे, सोनार आहे, लोहार आहे, सुतार आहे, या छोट्या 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 असणाऱ्या गावगाड्यातल्या ज्या उपेक्षित आणि उद्ध्वस्त जाती आहेत, या हजारो वर्षी या गावगाड्याच्या या व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी शोषित समाजमधून जगलेल्या ज्या जाती आहेत त्याला मात्र कसलाच न्याय मिळाला नाही. आणि म्हणून धोबी समाजावर तर प्रचंड मोठा अत्याचार झाले आहे. मग ही सगळी गोष्ट 2006ला नागपूरमध्ये फार मोठा मोर्चा काढला. त्यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री RR Patil होते. त्यावेळी विरोधी पक्षामध्ये आमचे देवेंद्र फडणवीस साहेब होते. फडणवीस साहेबांनी 35 मिनिटं भाषण केलंय की या धोबी जातीवर फार मोठा अन्याय झालाय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या समाजाला अनुसूचित जाती सवलत मिळायला पाहिजे आणि सरकार आला तर करू वगैरे. एकदा नव्हे, 2-3 वेळेला मुख्यमंत्री झाले. आम्ही त्यांना आठवण जरी करून दिली तरी त्यांनी रिमाइंडर दिलं तरी ते त्यावर काही ते लक्ष देत नाही. माझं आपल्याला एक एवढीच आहे की ही शिफारस तर गेलीच नाही. आता मुद्दा असा आहे की गेल्या वर्षीच्या म्हणजे 2024च्या मार्चच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी महाराष्ट्रातल्या परीट समाजासाठी आणि तत्सम लहान जातीसाठी स्वतंत्र श्री संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू, बजेटच्या अधिवेशनातलं म्हणजे त्यांचं असणारं निवेदन आहे, त्यांचं भाषण आहे. आणि बजेट अधिवेशन झालं, दुसरं बजेट अधिवेशन झालं, तिसरं झालं, पण अजूनपर्यंत ते काही महामंडळ त्या ठिकाणी कार्यान्वित झालेले नाही. आणि या पद्धत पण असं का होतंय? मला एक कोणाला देऊ नये असं म्हणायचं नाही, कुठल्याही समाजाबद्दल मला उपेक्षा करायची नाही, परंतु या राज्यामध्ये प्रस्थापित असलेल्या ब्राह्मण समाजासाठी तुम्ही स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ निर्माण करता, परशुराम आर्थिक विकास महामंडळ. मग उद्ध्वस्त आणि शोषित असलेल्या जातीच्या संबंधामध्ये तुम्ही स्वतः घोषणा करून सुद्धा ते का कार्यान्वित होत नाही? या प्रकारची आमची भूमिका आहे. दुसरी गोष्ट, महापुरुष संपूर्ण मी तर असं म्हणेल की 20व्या शतकाच्या मध्ये संपूर्ण भारतामध्ये जे काही फार मोठी सामाजिक क्रांती किंवा सामाजिक परिवर्तन घडलं त्याला महाराष्ट्र जबाबदार आहे असं मी मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये समकालीन असणारे जे छत्रपती शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, राष्ट्रसंत गाडगे महाराज आहेत, हे महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले नाहीत. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत तुम्ही जा, या महापुरुषांचा विचार आणि त्यांच्या प्रतिमा आता देशाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पोहोचली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार असतानाच्या काळामध्ये श्री स्वच्छता अभियान जे गाडगे महाराजच्या नावानं चालू झालं, आम्ही म्हणालो नव्हतो की गाडगे महाराजांच्या नावानं स्वच्छता अभियान चालवा म्हणून, परंतु आर आर पाटलांना मी स्वतः ही भूमिका घेतली त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही हे स्वच्छता अभियान गाडगे महाराजांच्या नावानं का घेतलं? ते म्हणले गाडगे महाराजांच्या नावानं स्वच्छता अभियान घेतल्यामुळं हे अभियान यशस्वी झालं. आम्ही गाडगे महाराजांचं मोठेपण करण्यासाठी नव्हे, आमच्या अभियानाला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे न्याय मिळावा म्हणून आम्ही त्यांचं नाव दिले. मग अशा पद्धतीने असलेलं जे अभियान होतं, अचानकपणे जे ते आयुष्यात कधी जे ते ज्याने हातामध्ये झाडू घेतला नाही त्या गांधीजीच्या हातामध्ये झाडू दिला. अरे बाप, या देशातला स्वच्छतेचा पहिला पुजारी जर कोण असेल तर तो गाडगे महाराज. गाडगे महाराजाचं या ठिकाणी राज्यातलं स्वच्छता अभियान सरकारनं बंद केलं. तुम्ही पुरोगामित्वाच्या भूमिका मांडता, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करता, संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र पुरोगामी असं सांगता, आणि विदर्भामधला मुख्यमंत्री असताना विदर्भातला कर्मभूमीमध्ये काम केलेला संत गाडगे महाराज त्यांचं अभियान तुम्ही बंद करता, हा कुठला न्याय? म्हणजे स्वच्छता अभियान गाडगे महाराजांचं देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये बंद व्हावं. आर्थिक विकास महामंडळ गाडगे महाराज, अनेक लोकांची महामंडळ केली, बारीक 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 सगळी अनेक गोष्टी केल्या, परंतु गाडगे महाराजाचं मला तर सातत्यानं असं वाटायला लागलं की हे संपूर्णपणे RSSच्या विचाराचा प्रचंड पगडा या सरकारवर निर्माण झालाय की काय? म्हणजे कुठलाही परिवर्तनवादी आणि पुरोगामी महापुरुषांचा विचार दाबून टाकण्यासाठी तर तुम्ही अशा प्रकारचा अत्याचार करत नाही ना, या प्रकारची भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून या ठिकाणी उद्या 8 डिसेंबर पासून 11 डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हे धरणे आंदोलन होणार आहे. आमच्या मागण्या, आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचा एक देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री जरी असले तरी आज देशाच्या राजकारणावर त्यांचा असणारा वेगळा ठसा आहे. आणि आमची अशी त्यांच्याकडून म्हणजे भूमिका मागणी आहे की या महाराष्ट्राच्या भूमीतला विदर्भाच्या कर्मभूमीमध्ये आयुष्यभर कार्यरत असलेला गाडगे महाराज त्यांना त्यांच्या मरणोत्तर असणारा भारतरत्न पुरस्कार त्यांना देऊन त्यांचा गौरव करावा, गाडगे महाराजांच्या नावानं आर्थिक महामंडळ स्थापन करावं. आणि अनुसूचित जातीची आम्हाला सवलत मिळाली नाही, परंतु जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं जे ते असणार ते मिळणार नाही, तोपर्यंत तुम्ही अनेक प्रस्थापित जाती याच्यामध्ये घुसवल्या, त्यांना स्वतंत्र न्याय दिला. वंजारी वेगळा 2.5% वेगळं त्याला दिलं, 3.5% धनगर समाजाला वेगळं दिलं. देऊ नये असं आमचं म्हणणं नाही, पण खऱ्या अर्थानं ज्याला देण्याची आवश्यकता आहे त्या न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार ह्या जे उद्ध्वस्त 12 बलुतेदारच्या पूर्वीचे लोक होते त्या लोकांना स्वतंत्र देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलता, ज्या ज्यावेळी अत्याचार झाला ओबीसीतली सगळी मंडळी म्हणजे नाव घेऊन मागण्याची वेळ आली की या सगळ्या जातीचे नाव घेतात, पण मिळालं की मग मात्र प्रस्थापित लोकांच्या हातामध्ये ते जाते. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पूर्णपणे, बरं आमची परिस्थिती अशी आहे, सरकार बदल इथं तर मोठमोठी परिस्थिती अशी आहे की धनगर समाज महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ता समाजाच्या बरोबरीचा समाज आहे. मग त्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला तुम्ही खोटं बोलता, आम्ही तर गावात ते घर असलेले, मग आम्हाला कोण न्याय देणार? या राज्यामध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये उमेदवार उद्ध्वस्त करण्याची ताकद ज्या जातीमध्ये आहे त्यांना न्याय या राज्यातलं सरकार देत नाही. मग.